तुम्ही सुद्धा भेसळयुक्त पनीर खाताय का? पनीर नाव ऐकताच प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं, नाही का? ते चविष्ट तर आहेच, पण आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. पण हे फायदे तेव्हाच मिळतात जेव्हा आपल्या घरात आणलेलं पनीर हे शुद्ध दुधापासून तयार झालेलं असतं. पण आजकालच्या भेसळीच्या काळात शुद्ध पनीर मिळणं म्हणजे फारच कठीण आहे किंवा ते ओळखायचं तरी कसं? बाजारात मिळणारं पनीर किती खरं आणि किती खोटं आहे हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. काही वेळा हे पनीर कृत्रिम दूध, स्टार्च, डिटर्जंट सारख्या घातक रसायनांपासून तयार केलेलं असतं, जे तुमच्या पचन संस्थेसाठी थेट यकृत आणि मूत्रपिंडापर्यंत हानी पोहोचवू शकतं. म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये काही सोपे उपाय करून तुम्ही इझिली ओळखू शकता की तुमच्या घरातलं पनीर खरं आहे की भेसळयुक्त. भेसळयुक्त पनीर म्हणजे नक्की काय? खरं पनीर हे फक्त आणि फक्त शुद्ध दूध, लिंबाचा रस आणि विनेगर यापासून तयार केले जातं. पण जेव्हा त्यात starch, detergent, synthetic milk, fats आणि घातक रसायनं वापरली जातात तेव्हा ते आपल्या आरोग्यासाठी अत्यंत घातक ठरतं. तर हे बनावट पनीर खाल्ल्याने पोटदुखी, अपचन होण्याचा प्रॉब्लेम होतो, लिव्हर आणि किडनीवर परिणाम होतो, ॲसिडिटी, गॅसची समस्या निर्माण होते, त्वचेच्या समस्या, सिस्टमिक टॉक्सिन्स हे बिल्डअप व्हायला सुरुवात होते. तर आता आपण काही सोपे उपाय बघूया ज्यामुळे समजू शकतं की पनीर खरं आहे की बनावट. तर नंबर वन म्हणजे हाताने मळून बघा. पनीरचा एक तुकडा घ्या आणि स्वच्छ हातांनी हलका दाब देऊन तुम्ही मळा. जर पनीर सहज तुटलं आणि विखुरलं तर ते खरं असण्याची शक्यता आहे. भेसळयुक्त पनीर विशेषतः स्किम्ड मिल्क पासून बनवलेलं असतं, जे दाब सहन करू शकत नाही आणि त्यामुळे ते लगेच तुटून विखरलं जातं. नंबर टू म्हणजे गरम पाण्यात सुद्धा तुम्ही ते टेस्ट करून बघू शकता. थोडं गरम पाणी एका भांड्यात घ्या, ते उकळतं नसावं आणि त्यात पनीरचा एक छोटा तुकडा टाका. पाच ते दहा मिनिटं नंतर निरीक्षण करा. शुद्ध पनीर त्याची पोत टिकवून ठेवतं, तर भेसळयुक्त पनीर लगेच विरघळू शकतं आणि त्याचा रंग सुद्धा बदलू लागतो. नंबर तीन म्हणजे आयोडीन टेस्ट तुम्ही करू शकता. स्टार्च तपासणीसाठी पनीरचे तुकडे उकळून थंड झाल्यावर त्यावर काही थेंब आयोडीन घाला. खऱ्या पनीरचा रंग जवळपास तसाच राहतो, पण जर पनीर निळसर होऊ लागला तर त्यात स्टार्च मिश्रित असल्याचं समजावं, कारण आयोडीन स्टार्च सोबत क्रिया करून निळा रंग निर्माण होतो. अशा बदलामुळे पनीर बनावट असण्याची शंका ही वाढत जाते. नंबर फोर म्हणजे डाळ पावडर. डाळ पावडर सुद्धा पनीर तपासणीसाठी उपयुक्त ठरते. पनीर उकळवा आणि थंड होऊ द्या, नंतर त्यावर थोडी तूर डाळ किंवा सोयाबीन पावडर टाका आणि दहा मिनिटं वाट बघा. जर पनीरचा रंग फिकट झाला तर त्यात डिटर्जंट किंवा युरिया असल्याची शक्यता आहे. वास आणि चवीने सुद्धा पनीर ओळखता येऊ शकतं. शुद्ध पनीरचा सौम्य दुधासारखा वास येतो आणि हे चवीला मऊ असतं. जर पनीरचा वास हा आंबट किंवा रासायनिक वाटत असेल किंवा चवीला रबरी किंवा खूप आंबट असेल तर ते भेसळयुक्त असण्याची शक्यता आहे. उष्णता चाचणी तुम्ही करू शकता. पनीरचा एक तुकडा तेलाशिवाय तव्यावर गरम करा. खरं पनीर हलकं ब्राऊन होतं किंवा थोडंसं वितळतं, तर भेसळयुक्त पनीर जास्त पाणी सोडतं आणि वितळून जातं. तर मंडळी, या काही सोप्या आणि बेसिक महत्त्वाच्या गोष्टी वापरून तुम्ही तुमच्या घरात आणलेलं पनीर सहज शुद्ध आहे का हे तपासू शकता. तर या गोष्टी लक्षात घ्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन गोष्टी बघायच्या असतील तर Lokmat Sakhi ला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.